किंवा सप्तधारा सातारा नाही झाला अजून म्हातारा, धरतोय हाताला, वाजवतोय तुतारी, धरतोय हाताला, दावतोय मशाल, पाडतोय उजेड मशाल. आता जाऊ घरात, पण झोपायचं नाही खुशाल, कामाला लागायचं. आपण सगळेजण आम्हा सर्वांच्या भावना ज्या व्यक्त केल्या त्या तुमच्याच भावना व्यक्त करण्याकरता व्यासपीठ दिलं, संधी दिली. एक मुद्दा सांगतो, ऐ बारिश, ऐ बारिश थम थम के बरसना कि लोग आ सके और लोग जमने के बाद इतना बारिश लोग जा न सके. आता तुम्हाला जायची परवानगी आहे, पण ऐ बारिश नहीं, माना कि इस जमीन को गुलजार न कर सके हम, लेकिन कुछ खाक तो कम कर दिए जहां से गुजरे हम. ही काटेरी वाट मी सुंदर केली नाही, बिगर काटेरी केली नाही, पण ज्या ज्या वाटेने मी गेलो त्यातले काही काटे माझ्या पायात मोडले. माझा भाऊ जो मागे येतो त्याच्या पायात तेवढे काटे कमी मोडतील. आता मोडू नये मोठे काट्याच्या बाजूला बाजूला करा, पुन्हा एकदा उभे राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.